अगं कुठे गेलेलीस?
अहो, त्या शेजारच्या पाटील वहिनी आहेत ना, त्यांच्याकडे गेले होते. दसऱ्यानिमित्त इतके सुंदर दागिने घेतले त्यांच्या मिस्टरांनी, कानातले, हार. तुम्हाला ऑफिसला जायचंय ना?
नाही, ते तुला बाय केल्याशिवाय कधी गेलो नाही ना.
तुम्ही पण ना.
बाय.
बाय. नाही ग, सोनं किती महाग झालंय माहितीये ना तुला? आणि मागच्याच वर्षी यांनी मला कानातले घेतले होते. दरवर्षी दसऱ्याला काय नवीन सोन्याची खरेदी करायची. बघू आता. नाही, या वेळेपर्यंत येतात. आज का उशीर झाला कुणास ठाऊक. अहो काय एवढा उशीर का झाला?
तेच आणायचं होतं ना, भाजी वगैरे, दूध सगळं.
द्या इकडे या.
रश्मी, जरा इकडे ये ना.
काय झालं?
आपण जी एफडी केली होती ना, ती बाबांच्या आजारपणात मोडावी लागली आणि इमर्जन्सीसाठी जे आपण पैसे ठेवले होते ते गावचं घर आपण दुरुस्त केलं ना, त्यात त्यात संपले.
अहो, हे सगळं माहितीये मला, परत का सांगताय?
कारण मी तुला ह्या दसऱ्याला सोनं नाही घेऊ शकत रश्मी.
मग?
मी माझं कर्तव्य पूर्ण नाही करत आहे असं वाटतंय मला.
का? सोन्याची खरेदी केली नाही म्हणून तुम्ही कर्तव्य शून्य? अहो, कर्तव्य काय बायकोला महागड्या वस्तू घेतल्यावरच पूर्ण होतं असं वाटतं का तुम्हाला?
पण तुझा आनंद.
सोन्याच्या खरेदीपेक्षा मला तेव्हा जास्त आनंद होतो जेव्हा तुम्ही, मी आजारी असते ना तेव्हा गपचूप भांडी घासता, प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवता आणि माझ्यापेक्षा माझ्या आई वडिलांना जास्त जीव लावता. इतर बायका सोनं घालून फिरत असतील, पण मी तर माझ्या नवऱ्याला मिरवते.
माझ्या आई वडिलांची पुण्याई आहे की माझी तेच कळत नाहीये की तुझ्यासारखी बायको भेटली यार मला.
डोळे पुसा, नाहीतर दागिन्यांसाठी हट्ट करेन मी.
दागिना तरी मी घेतलाय तुझ्यासाठी.
काय?
लक्ष्मी आहेस तू माझी. माझ्या लक्ष्मीच्या गळ्याला सोन्याने मढवू शकत नसलो म्हणून काय झालं, तुझ्या पायांना मी चांदीने नक्कीच सजवू शकतो.
म्हणजे? मिळालं मला माझं दसऱ्याचं सोनं.
आणि मला सोन्यासारखी बायको. जग जिंकेल तो नवरा, फक्त बायको साथ देणारी असावी. देव करो प्रत्येकाच्या नशिबात अशी एक गोड गौराई दिसावी.